नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, बदलापूरच्या जे मुलीवर, शाळेत मुलीवर जे लैंगिक अत्याचार झाले त्यातला जो प्रमुख आरोपी होता शिंदे, या आरोपीचं समर्थन महाराष्ट्रात कोणीही केलेलं नाही, जगात कोणीही केलेलं नाही. परंतु हा आरोपी रीतसर कोर्टामार्फत याच्यावर कारवाई सुरू असताना याला मुंबईतल्या पोलिसांनी शंकास्पदरित्या एन्काउंटर करून मारलेलं आहे. आता एन्काउंटर हा प्रकार काय असतो आपल्याला माहीत आहे. ज्यांना जे नकोसे झालेले असतात, अडचणीचे असतात, मग तो उत्तर प्रदेशातला दुबे असो किंवा आता जो नुकताच मारला तो यादव असो किंवा काही मुस्लिम लोकांना जेलमध्ये आणि पोलिसांच्या कस्टडीत असताना गोळीबार करून मारलं गेलं, मग ते पोलीस मारतात किंवा इतर कोणाला तरी ते मारू देतात. हे प्रकार काहीतरी मोठं लपवण्यासाठी असतात. आणि आता सध्या हा जो शिंदे मारला एन्काउंटरमध्ये पोलिसांनी, हा एका RSS प्रणित RSSच्या व्यक्तीच्या शाळेमध्ये, म्हणजे जी ट्रस्ट आहे ती RSSचे लोक चालवतात, तर आपटे म्हणून तो संस्थाचालक आहे, त्याला वाचवण्यासाठी त्याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून याला मारला. म्हणजे लोक वेगळ्या डिस्ट्रॅक्ट होतील, यांचं कौतुक करतील, उदो उदो करतील, बलात्काराला मारला असं, आणि मीडिया, गोदी मीडिया आणि सोशल मीडियामार्फत ते डायरेक्शन वेगळी केली जाईल आणि फडणवीसांना मग सिंगम म्हणून प्रोजेक्ट करायचा, अशा पद्धतीचा हा एक डाव त्याच्यामध्ये आहे. याच्यात आता दोन प्रतिक्रिया वेगवेगळ्या येत आहेत. आणि जी ठाकरे फॅमिली याच्यासाठी महत्त्वाची आहे कारण हे प्रबोधनकारांचे वारस आहेत. आता हे रक्ताचे वारस आहेत काही, आणि काही वैचारिक वारससुद्धा दिसत आहेत, विवेकवादी, की जे संविधानाला मानतात, न्यायाला मानतात, जे समतेला मानतात. आणि काही जे आहेत ते फक्त रक्ताचे नुसते नावाचे, त्यांच्या आडनावात ठाकरे असं दिसतंय. आणि हे प्रत्येक महापुरुषाच्या फॅमिलीच्या बाबतीमध्ये असतं मित्रांनो. मग ते फुलेंची फॅमिली, जो काय यशवंत फुले होता त्याचे जे वारस होते त्यांचं पुढे काय झालं, बाबासाहेबांच्या फॅमिलीमध्ये आपल्याला काही लोक असे बाबासाहेबांच्या मार्गावर न चालता वेगळंच काहीतरी करताना दिसतात. असं प्रत्येकात शिवरायांच्या फॅमिलीमध्ये आहेत. आपण बघतो या वेगवेगळ्या गादीतले लोक कशा प्रकारे विचित्र कारभार करतात की जे शिवरायांना शोभणार नाही, त्यांच्या वैचारिक वारसाला, कर्तृत्वाला शोभणार नाही असं करतात. तसं दुर्दैवाने प्रबोधनकारांच्या फॅमिलीतसुद्धा या मॅटरवरून दिसतंय. मी जे तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवतोय हे दोन ठाकरे फॅमिलीतले वेगवेगळे लोक आहेत आणि दोघांना मोठा वारसा आहे, राजकीय वारसा आहे, दोघांना बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंनंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेना ताब्यात घेतली. त्यांचे एक चिरंजीव आदित्य ठाकरे हे सक्रिय राजकारणात आहेत, हे आमदार आहेत, मंत्री होते आणि त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. आणि दुसरे राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत अमित ठाकरे, हे <clears throat> देखील चांगले कर्तृत्ववान असावेत, पण अजून त्यांना तशी जशी आदित्य ठाकरेंना संधी मिळाली तशी स्वतःला प्रूव्ह करायची संधी मिळालेली नाही. परंतु जे बघतोय मी मीडिया आणि सोशल मीडियामध्ये की अमित ठाकरे यांची आई ज्या आहेत त्यांनी ह्या एन्काउंटरचं समर्थन केलेलं आहे. मित्र लक्षात घ्या, दोन मुद्दे आहेत. आरोपीला शिक्षा झाली पाहिजे हा वेगळा मुद्दा आहे आणि त्या आरोपीला वेगळं काहीतरी झाकण्यासाठी, लपवण्यासाठी पोलिसांनी गैरसंविधानिकरित्या कोर्टाला, न्यायाच्या यंत्रणेला, सिस्टमला बायपास करून मारून टाकणे हा वेगळा मुद्दा आहे. यातला जो मुद्दा आहे, जो बॉम्बस्फोटामध्ये कसाबसारखा जो अतिरेकी आला होता त्याला रितसर त्याची ट्रायल घेऊन मग त्याला फासावर लटकवण्यात आलं होतं. एक अत्यंत चांगलं उदाहरण जे शिवरायांच्या जीवनातलं आहे, जे शिवरायांच्या नावाने हे सगळे राजकारण करतात, जेव्हा रांझा नावाच्या गावातल्या पाटलाने एका अबलेवर बलात्कार केला होता तेव्हा महाराजांनी सैन्य पाठवून त्याला दरबारात आणलं होतं, त्याची बाजू ऐकून घेतली होती आणि जेव्हा ते प्रूव्ह झालं की याचा दोष आहे, याने बलात्कार केलेला आहे, तेव्हा त्याला कठोर शिक्षा केली गेली होती. लक्षात घ्या, त्याला त्याच्या घरी मान कापून टाका, कुठलाही न्यायनिवाडा न करता, त्याची बाजू ऐकून न घेता त्याला शिक्षा द्या, देहदंड करा, अशा प्रकारचा न्याय शिवरायांनी केला नव्हता. कारण ते विवेकवादी होते, रॅशनल होते शिवाजी महाराज. सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आणि योग्य तोच न्यायनिवाडा करायचा. असे ते कोणाला तरी झाकायचं, कोणाला तरी वाचवायचं म्हणून तिसऱ्याला मारायचं, असले उद्योग शिवरायांनी केले नाहीत आणि हे संविधानाप्रमाणे पण नाही. आता हे अमित ठाकरे जे आहेत ते म्हणतात की एन्काउंटर कसा झाला, कोणी केला, यासाठी जबाबदार कोण, असा कोणताही विचार न करता पहिला विचार म्हणजे तिला न्याय मिळाला. आता ती जी मुलगी आहे तिला याच्यातून कसा न्याय मिळेल? तुम्ही जो मूळ मुद्दा आहे तो शोधलाच नाही की त्या शाळेमध्ये अशा पद्धतीचा अत्याचार होतो, CCTVचे फुटेज लपवले जातात, त्या मुलीचा आणि त्या ज्याने अत्याचार केले त्याचे फुटेज लपवले जातात आणि मग अजून काही बाकीचं बाहेर येऊ नये म्हणून त्याला मारून टाकलं जातं. म्हणजे तुम्ही कोणाला तरी मोहरा केलेला आहे का? छोटा जो आहे त्या सगळ्या यंत्रणेमधला छोटा जो सैनिक आहे त्याला मोहरा केला आहे.
आणि मूळ जो यंत्रणेतला प्रॉब्लेम आहे, त्या संस्था चालकांचा जी समस्या आहे किंवा अजून त्यानिमित्ताने काही मोठं घबाड बाहेर निघणार आहे का, हे लपवण्यासाठी तुम्ही याला बाजूला करून टाकला. आणि हे अमित ठाकरे म्हणतायत की मी बाकीचं काय मला घेणं नाही, त्या मुलीला न्याय मिळाला. न्याय कसा मिळाला तिला? न्याय केव्हा मिळाला असता? हे सगळं प्रूव्ह होऊन ह्या साखळीमध्ये अजून कोण कोण आहे तुम्हाला काय माहिती? त्या संस्थेतल्या अजून कोणी कोणी तिच्यावर अत्याचार केला आहे ते त्याला माहीत होतं शिंदेला, म्हणून त्याला पोलिसांनी मारून टाकलं का? हे काहीच असं पूर्ण विचार न करता, सर्वांगीण विचार न करता असं अर्धवट उथळ गोष्टींवर अशा पद्धतीचं लोकांना आवडेल, उथळ लोकांना आवडेल अशा पद्धतीचे वक्तव्य करायचे आणि त्याच्यावर स्वार होऊन राजकारण करायचं. या अमित ठाकरे नाही, त्यांच्या वडिलांनी देखील आत्ता मध्यंतरी गेल्या वर्ष 2 वर्षात केलं आहे. कधी मशिदीचा भोंगा, कधी हनुमान चालिसा, अशा प्रकारचे असे लोकांना चेतावणी देणारे जे उद्गार काढले, तर हे यांना संविधान कळतं की नाही हा मोठा प्रश्न पडलेला आहे मला. संविधानाप्रमाणे न्याय झाला पाहिजे की एन्काउंटरमधले जे लोक आहेत पोलीस खात्यातले त्यांना हाताशी घेऊन हे जे संस्थे याच्यातले लोक आहेत सत्तेतले, यांनी त्यांचे बरोबर पपलू फिक्स करायचे, त्यांचे पत्ते बरोबर खेळायचे, हे अमित ठाकरेंना समजतं, त्यांच्या आईला देखील समजतं, परंतु ते भाषा वेगळीच बोलतायत की जी काही विशिष्ट लोकांना अट्रॅक्ट करेल किंवा विशिष्ट पॉलिटिकल लोकांना, पार्ट्यांना खुश करणारी ते भाषा बोलतायत. त्या आपटे आणि RSSचे जे संस्थाचालक आहेत यांना वाचवणारी भाषा ते करतायत. आणि दुसरं जे वाक्य आहे ते आदित्य ठाकरेंचं आहे. त्याच्या म्हणतात की बदलापूरच्या नराधमाने जे अमानुष कृत्य केलं त्याबद्दल त्याला कायद्याच्या चौकटीत राहून फाशीच व्हायला हवी. बरं, त्यांचं मग दुमत नाही आहे, कोणाचंच दुमत नाही आहे. अमानुष कृत्य करत असतील तर तुम्हाला कायद्यामध्ये जी भाषा फाशीची शिक्षा असेल फाशी, जन्मठेप असेल जन्मठेप, परंतु जे घडलं ते पोलिसांनी घडून आणलं आणि संशयास्पद आहे. तर अशा प्रकारचे कटकारस्थानं करून जर आरोपींना न्यायालय शिक्षा द्यायच्या आत जर तुम्ही मारत असाल आणि बाकीचं सगळं पुसून टाकत असाल तर तुमच्यात म्हणजे महाराष्ट्राच्या मुंबईच्या पोलिसांमध्ये आणि UPच्या जंगलराजमध्ये काय फरक आहे? तिथेही तेच करतात. त्यांना जे नको असतात त्यांना ते उडवून देतात. जल पोलिसांच्या ताब्यातल्या व्यक्तींना मारलं जातं तर छी लानत आहे तुमच्यावर की तुमच्या ताब्यातला हात बांधलेला, डोक्यावर कव्हर ठेवलेला, डोळे झाकलेला व्यक्ती जर तुमची बंदूक हिसकावून घेतो आणि तुमच्यावर गोळीबार करतो तर तुम्ही कसले पोलीस आहात? छी तुमच्यावर. आणि जर तुम्ही अशा प्रकारे वरून आज्ञा घेऊन एन्काउंटर करत असाल तर तुम्ही काय संविधानाची शपथ घेऊन पोलीस झालेले आहात? आणि हे असले फुटकळ नेते की जे लोकांच्या भावनेवर स्वार होऊ पाहतात, असल्या प्रकारचं गैरसंविधानिक बेजबाबदारपणे स्टेटमेंट्स करतात. या अशा खरं तर यांना नेते म्हणावं का? नेते म्हणजे समाजाला पुढे नेणारे, एका दिशेने नेणारे. हे कसले नेते आहेत? हे तर समाजाला उलट्या दिशेने, हे लाचार आहेत, हे कोणाच्या तरी इशाऱ्यावर असले काहीतरी कामं करतायत. लाचार स्वतःला वाचवायसाठी, स्वतःची जेल टर्म वाचवायसाठी, ED CBIपासून वाचवायसाठी हे कामं करतायत. त्यामुळे जनतेने आता जागृत होऊन निर्णय घेतला पाहिजे की खरं नेते कोण आहेत, जे संविधानालाच मानत नाहीत ते नेते आहेत की जे संविधानिक पद्धतीने समाजाची जी ऑर्डर आहे, सोशल ऑर्डर आहे, ती व्यवस्थित प्रस्थापित करू इच्छितात. हा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि जबाबदारीने वागण्याची वेळ आहे. RSS आणि त्यांच्या अंधभक्त आणि BJPच्या लोकांकडून आपण कुठली अपेक्षा करायची नाही. ते संविधानाला मानतच नाहीत. ते त्यांचे फक्त वरून जे अजेंडे येतात मोदी शहाकडून किंवा RSSकडून, ते फक्त त्याच्यावर काम करतात, ते संविधान मानत नाहीत. परंतु त्यांच्याशी असोसिएटेड जे बाकीचे जे आहेत, मिंदे गट असेल किंवा धरण गट असेल किंवा हे राज ठाकरेंची फॅमिली असेल, यांनी तरी जरा भान ठेवावं, संविधानिक पद्धतीने वक्तव्य करावेत, बेजबाबदारपणे असं वागू नये. अशी अपेक्षा तुमच्याकडून करायची की नाही करायची हे तरी तुम्ही नीट क्लिअर करा. संविधानाला मानता की नाही मानता हे तरी क्लिअर करा, म्हणजे लोकांना कळू द्यात की तुमचा स्टँड काय आहे नेमका तो. I hope this makes sense. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. Take care, bye.